या माईकचा बास का बास.
पार्वती हर हर. अहो सकाळच्या परी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
देवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला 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 हो वासुदेवाला, वासुदेवाला.
बघा, मी इथे येतच नव्हतो. माझा इथे येण्याचं एकच कारण आहे की माणूस जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाच्या डोक्यावर तीन प्रकारचं कर्ज असतं. इथं बसलेले प्रत्येकाच्या डोक्यावर, ज्याच्या डोक्यावर कर्ज आहे तोच खरा मर्द. विशाल बाबा शेतीवाडी नसाल कर्ज बाजारी, मी ते कर्ज म्हणत नाही. इथं बसलेल्या प्रत्येकाच्या डोक्यावर जर कधी म्हटलं तर पहिलं कर्ज असतं आई वडिलांचं, त्यांची सेवा करून फेडायचं असतं. दुसरं कर्ज असतं गुरुजनांचं. अरे ज्या गुरुजींनी आपल्याला शिक्षण दिलं, जीवनाचा मार्ग दाखविला, त्यांचंही दक्षिणाच्या रूपात फेडायचं असतं. तिसरं म्हटलं तर समाज बांधवाचं. अरे ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो आहोत, प्रत्येक समाजाचं प्रत्येकाच्या डोक्यावर आहे. मला सांगा, अरे माणसाचा जन्म होतो खाटावर, लग्न होतं ताटावर, मुंडन होतं घाटावर आणि माणूस आयुष्यभर असतो नोटावर. अरे गाडी बंगला सोनं नाणं नोकर चाकर यानं थोडी माणसाला माणसाच्या जीवनाची समाधानी मिळते. अरे देवाची या दाढी उभा क्षणावरी त्याने मुक्तीचारी. आणि या तिन्ही मुक्तीचं जर कधी साधन म्हटलं तर एकच आहे, कर जोडून विनवितो तुम्हा बापा सारे पार. हो बाप माझा पांडुरंग, त्याच्या चरणी व्हावा दंग. बाप माझा वड, आई माझी वड जाय, काय सांगू त्याची लवलाई. अरे एक बार आई वडील गेले तर डोळ्याला दिसत नाही. जेवढे आई श्रेष्ठ आहे तेवढे वडीलही श्रेष्ठ आहे. अरे आई आपल्या मुलाला कडेवर घेते, आई आपल्या मुलीला कडावर घेते आणि वडील आपल्या मुलाला खांद्यावर घेतो. की आई काय म्हणते की नाही, माझी दृष्टी पडेल तोपर्यंत माझ्या मुलीची पडा.